29 मे 2025 वार गुरुवार या दिवसाचा संपूर्ण हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. या दिवशी रात्री 12 वाजल्यापासून जो काही सोलापूरचा एरिया आहे, सोलापूर, इंदापूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगांची दाटी तसेच 25 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. तसेच जो काही कोकण भाग आहे या ठिकाणी सुद्धा ढगांची दाटी तसेच कमी प्रमाणात एक 4-5 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. तर जो काही उर्वरित महाराष्ट्र या ठिकाणी ढगाळ वातावरण, जो काही नांदेड जिल्हा आहे, नांदेड, अकोला, जळगाव जो काही हा जिल्हा आहे, नाशिक या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा ढगांची दाटी दिसून येत आहे. तर तुम्ही सोलापूर जिल्ह्यामधील कोणकोणत्या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे हा मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतो. जो काही मोहोळचा एरिया आहे, मोहोळ वैराग हा जो काही एरिया आहे, जो काही वडाला पाखणी, जो काही केगाव, मार्डी, सोलापूर, जो काही बेलाटी, कामठी हा जो एरिया या ठिकाणी 27 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. रात्री 12 वाजताच या ठिकाणी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. जो काही उर्वरित भाग आहे, जो काही बार्शी एरिया आहे, बार्शी, जो काही धाराशिव, जो कुर्डुवाडी, पंढरपूर जो काही हा एरिया आहे, अक्कलकोट, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा ढगांची दाटी, तसेच जो काही अलांडा, जो काही अक्कलकोट, उमरगा या ठिकाणी सुद्धा ढगांची दाटी तसेच तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. 15 मिनिट पाऊस जोरदार पडणार अशी या ठिकाणी परिस्थिती राहणार आहे. परंतु जो काही सोलापूर आणि मोहोळचा एरिया आहे या ठिकाणी 27 मिलीमीटरपर्यंत जवळजवळ अर्धा ते 1 तास पावसाची शक्यता आहे. रात्री 12 नंतर जो काही 12च्या वेळेस जो काही इंदापूरचा एरिया या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. जो काही अकलूज आहे, इंदापूरचा जो काही एरिया आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, जसेच बेंबाले, जो काही टेंभुर्णी, अकलूज हा एरिया आहे या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे 16 मिलीमीटरपर्यंत तसेच 18 मिलीमीटरपर्यंत या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये 12 वाजता ढगाळ वातावरण तसेच झिमझिम रिमझिम पावसाची शक्यता आहे. 12 नंतरचा आपण टायमिंग पाहू, वातावरण कधी चेंज होते. जो काही 3 वाजाच्या सुमारास फक्त सोलापूर या ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी ढगांचे वातावरण राहील, परंतु पाऊस काही पडणार नाही. रिमझिम प्रकारचा कुठे कुठे पडू शकतो, थेंबे थेंबे जसा पडतो म्हणतात ना तसं पडतो. जो काही 3 वाजल्यानंतर वातावरणामध्ये आपण कधी बदल होत आहे ते आपण पाहणार आहोत. सकाळी 9 वाजाच्या सुमारास जो काही सांगलीचा एरिया आहे, जो काही सांगली तसेच जो काही हा राजापूर, रत्नागिरी हा एरिया या ठिकाणी ढगांची दाटी तसेच कुंकवेश्वर, पोंडा, मालवण हा जो काही एरिया आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात म्हणजे 18 मिलीमीटरपर्यंत सकाळी 12 वाजता पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण तसेच रिमझिम प्रकारचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जो काही अकलूजचा एरिया आहे या ठिकाणी 12 वाजता सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण राहणार आहे. 9.8 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता जो काही पुणेचा एरिया आहे, जो काही पुणे हा एरिया या ठिकाणी सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण, जो काही गोरेगाव, पुणे आणि जो काही हा लावासाचा एरिया या ठिकाणी सुद्धा पावसाची थोडेफार 6.7 मिलीमीटर पर्यंत म्हणजे 15 ते 20 मिनिट जोरदार पाऊस पडू शकतो. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी जो काही निळा हा रंग दिसतो या ठिकाणी सुद्धा काळे ढग तसेच 10-15 5-10 मिनिटं असा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये पांढरे ढगांची दाटी, तसेच जो काही चंद्रपूरचा एरिया आहे, हा नांदेड वाघोला हा एरिया आहे, या ठिकाणी वातावरण मोकळे राहण्याची शक्यता आहे. सकाळी 12च्या नंतर काय परिस्थिती होते तर आपण पाहणार आहोत. 1 वाजायच्या सुमारास सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी 1 ते 5 मध्ये जो काही चंद्रपूरचा एरिया या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण तर आहे. चंद्रपूर, आदिलाबाद, जो काही पुसदचा एरिया यवतमाळ तालुक्यातील जो हा एरिया या ठिकाणी सुद्धा पावसासाठी वातावरण तयार होत आहे. जो काही पांढरकवडा तालुका आहे, जो वरूर, जो काही हा भंडारवट्टी, चंद्रपूर, राजुरा, जो काही डोडीगुड्डा, जो आसिफाबाद, उंटर जो काही हा प्रदेश आहे, शिरपूर, जो मौड हा भाग आहे, या ठिकाणी सुद्धा पावसासाठी दुपारी 5 वाजता हा असा अंदाज आपण देत आहोत. जो उर्वरित महाराष्ट्रामध्ये जो काही निळा कलर दिसतो या ठिकाणी सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता आहे. तसेच 5 वाजता जो काही लोणारचा एरिया आहे, हा जो काही बीड, लोणार, जो काही पारली, माजलगाव, परभणी ह्या मधला जो काही पट्टा आहे, हा पाथरी, सैलू या ठिकाणी जो काही सोनपेठ, शिरसाळ, जो काही घानखेड, परळी या ठिकाणी सुद्धा 7.7 ते 10 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये आपण पाहूयात 5 वाजायच्या सुमारास तर जो काही जळगाव हा जिल्हा, या जळगाव जिल्ह्यामध्ये जो काही हा पाहूर, जामेर हा जो काही एरिया आहे, तसेच जो का या ठिकाणी पाहूर एरियामध्ये 8.9 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्र म्हणजे सध्या नाशिकचा जो काही एरिया आहे या ठिकाणी सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण राहणार आहे. जो काही दाहोड हा एरिया आहे, बडनवाडी जो काय हा एरिया आहे उत्तर प्रदेशमध्ये, या ठिकाणी सुद्धा पोषक वातावरण राहणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मुंबई या ठिकाणी ढगाळ वातावरण, मुंबई, सोलापूर, सांगली, जो काही छत्रपती संभाजीनगर, अकोला, नागपूर जो काय हा एरिया आहे या ठिकाणी फक्त नांदेड या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण आणि 5-10 मिनिट जोरदार पाऊस पडू शकतो किंवा थेंबे थेंबे पाहू शकतो, अशा पावसाचे प्रमाण राहणार आहे. परंतु जो चंद्रपूर जिल्हा आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात म्हणजे 10, 14, 15 मिलीमीटरपर्यंत हा पाऊस पडू शकतो. जो काही वणी हा एरिया आहे यामधील पुसद, पांढरकवडा, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची यामधील तालुक्यामध्ये शक्यता आहे. तर तुम्ही उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाहू शकता जो काही 5 नंतरचा जो काही टायमिंग आहे हा वातावरण आपण कधी बदलतं ते पाहूया. जो काही संध्याकाळी 10च्या वेळेस हा वातावरणामध्ये थोडाफार बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. 9-10च्या वेळेस हाच पाऊस नागपूरच्या साईडला वळणार आहे. तर नागपूर, गोंदिया जो काही चिंदवारा हा प्रदेश आहे या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण राहणार आहे. जो काही गोहटी, खांडोळी, वर्धा, जो काही माखोना, उमरेड, देसाई गांजी, गोंदिया, वारसेवनी जो काय हा एरिया या ठिकाणी आणि या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये जो काही केवलारी हा प्रदेश आहे या ठिकाणी सुद्धा आजूबाजूच्या प्रदेशामध्ये हा तिरोडी, तुमसर या ठिकाणी सुद्धा 7.8 मिलीमीटरपर्यंत असा पाऊस राहणार आहे. तुम्ही पाहू शकता नागपूर या ठिकाणी सुद्धा रात्री 9 वाजता पोषक वातावरण, तसेच जो काही तुळजापूरचा तुलिजापूरचा जो काही एरिया आहे, म्हणजे हा तुळजापूर काय धाराशिव जिल्ह्यातला नाही, हा वर्धा आणि इकडचा भाग आहे. या ठिकाणी हिंगणघाट या ठिकाणी सुद्धा 7.8 ते 9 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता, म्हणजेच 5-10 मिनिट पाऊस जोरात पडू शकतो आणि उर्वरित भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतो. जो काही वरुड, बेटूल, अरवी, अमरावती, जो काय अचलापूर, यवतमाळ, जो काय चिंदवाडा, धामवा, शहापूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकते. जो काही निळा हा प्रदेश या ठिकाणी, जो काही पुसद, नांदेड या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहू शकते. सोलापूर, हैदराबाद, सांगली, जो काही नाशिक, मुंबई या ठिकाणी ढगाळ वातावरणाची परिस्थिती राहू शकते आणि तुरळक ठिकाणी पाऊससुद्धा पडू शकतो. हा अशा प्रकारचा उर्वरित महाराष्ट्रामध्ये पांढऱ्या प्रमाणाचे ढग राहणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता रात्री 9 वाजता अशी परिस्थिती राहणार आहे. 9च्या नंतर आपण परिस्थिती काय बदलते का ते पाहू. चला, जालना या ठिकाणी सुद्धा वातावरणासाठी पोषक वातावरण तयार होणार नाही. सकाळी नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजा सुमार संपूर्ण महाराष्ट्र कोरडा प्रमाणात दिसणार आहे. तर आजचा हवामान अंदाज आपल्याला आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. शेतकरी असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असाच रोजचा 5 दिवस नंतरचा हवामान अंदाज आपण आजच देत आहोत. तर तुम्ही लक्षात घ्या आणि 5 दिवस नंतरचा हवामान अंदाज जर तुम्हाला ऐकायचा असेल तर आपल्या चॅनलला, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.